निक्कीचा गेम मला कळला आहे. तिला कोणीही काहीही म्हणालं करायला तर ती नाही म्हणते. आणि खरं बघायला गेलो तर या घरात कोणीही गेम खेळत नाही आहे निक्कीशिवाय. कोणाला गेम कळलाच नाही आहे बहुतेक. तर या टास्कमध्ये सगळ्यांनी परत दाखवलं की आम्हाला गेम खेळता येत नाही, आम्ही फक्त पर्सनल अजेंडा घेऊन गेम खेळतो. आणि त्याच्यात आर्या इतकी इरिटेटिंग वाटली ना मला. आणि हे सगळं जास्त होत होतं कारण वर्षाताई संचालक होते आणि जेव्हा जेव्हा आर्या बोलायची ना, माझ्या डोक्यात सनक जायची. ती क्या काय आवाजात ती ओरडते तिलाच माहीत. आणि ती सिंगर आहे हो, रॅपर आहे ती. आणि इथे पण तुम्ही बघू शकता वर्षाताई बॅकग्राऊंडमध्ये आहेत. हा व्हिडिओ वर्षाताई वर्सेस वर्षाताई आहे. ऐकायला तुम्हाला थोडंसं ऑड वाटेल, पण हेच आहे बिग बॉसच्या घरात आजकाल वर्षाताई एकदम कन्फ्युज्ड वाटत आहेत. त्यांना काय करावं ते कळत नाही आहे. त्यांना राग खूप येतो पण ते दाखवत नाही, कारण त्यांना ती इमेज मेंटेन करायची आहे.
कर रहा हूं, समझ में नहीं। कंट्रोल,
ते एकदम कंट्रोल उदय कंट्रोलसारखं ते करून बसलेत आणि त्याच्यामुळे ना ते एकदम वेगळे दिसत आहेत, ते डिसअपॉइंटिंग वाटतं आहे.
कंट्रोल.
त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये निकीने असं सांगितलं की मी एकही काम करणार नाही, तरी पण त्यांनी काहीही केलं नाही. त्यांनी ॲक्च्युली ते सगळं जे जान्हवी करते ना तिच्याबरोबर, ते ते सगळं ॲक्च्युली वर्षाताईंनी करायला हवं होतं. त्यांनी तो स्टँड घ्यायला हवा होता की तू एक कंटेस्टंट आहे, तू रूल्स पाळत नाही आहे तर तुला शिक्षा होणार. पण त्यांनी तसं काहीच केलं नाही. डिसअपॉइंटिंग होतं. आणि टास्कमध्ये ॲज युजल हे दोघेही मसलमॅन, हे हा ओरडायला सुरुवात केली आणि त्याला राग आला, नेहमीचं नॉर्मल आपलं. मग ते दोघेही बाहेर होत झालेले आणि बापरे, याला वैभवला तर इतका राग आलेला, एकदम हातात डोकं ठेवून बसला, का माहीत काय त्याला काय वाटलेलं. आणि या टास्कमध्ये परत या लोकांनी तेच केलं जे सगळ्या टास्कमध्ये ते करतात, त्यांनी टास्क रद्द करायला लावलं. यांना खेळ ना म्हणजे समजत नाही. त्यांना वाटतं की दुसऱ्याला जिंकू नाही देणं हे खेळ आहे, पण स्वतः जिंकायचं हे पण खेळ असतो. आणि इथे दुश्मन का दुश्मन मेरा दोस्तवाली कहाणी सुरू होती. वैभव आणि जान्हवी चक्क मित्र झालेत आता, काय म्हणायचं. सगळं फेक सुरू आहे, सगळं सगळं. हे जान्हवीचं हे कॉन्टेंटसाठी सुरू आहे, कारण तिने ती ऑपॉर्च्युनिटी बघितली की वर्षाताईंची कॅप्टन्सी असूनही ते काहीही करत नाही, तर तिने तिच्यावरती घेतलं की आता मी करते, मी करून दाखवते निकीला काय होतं की जेव्हा निकीसमोर निकी सारखीच एक उभी राहते तर त्याच्याने काय होतं, ते तिला करून दाखवायचं होतं, ते तिने केलं. आणि काय माहिती, सगळं फेक वाटतंय. तुम्हाला नाही वाटत का की हे फेक आहे? मला हवं होतं की वर्षाताईंनी काहीतरी ऑब्जेक्शन घ्यावं, त्यांनी बिग बॉसला कंप्लेंट करावी, पण वर्षाताईंचं एक Varsha Vs Varsha असं झालं आहे आतमध्ये. कोणती वर्षा जिंकणार, रिअल की ही एक फेकवाली वर्षा जी ती दाखवते? कारण आता मला पण वाटतंय की इतका राग ना कोणालाही येणारच हो, पण ते दाखवत नाही आहे ते, का माहीत का?